मानवतेचा आणि वैद्यकीय कौशल्याचा अनोखा संगम अशोका मेडिकवर हॉस्पिटलमध्ये अनुभवायला मिळाला यशस्वी लिव्हर प्रत्यारोपणामुळे सदतीस वर्षीय रुग्णाला नवजीवन जीवन लाभले या शस्त्रक्रियेचे नेतृत्व डॉक्टर शरण नरोटे यांनी केले तर उपचारात डॉक्टर संदीप पाटील डॉ अमोल शिंदे डॉ मनीष भवाने यांनी सहभाग नोंदवला त्याला म्हणतात जेव्हा निर्णय घेतो त्याची फॅमिली त्यावेळेस ते लिव्हर काढलं जातं आणि एका दुसऱ्या गरजू माणसाला जोडलं जातं तसंच आपण एक अशोका मेडिकलवरला आता ट्रान्सप्लांट केलं त्याच्यामध्ये पिशीतला पेशंटचं ब्रेंडेड झाल्यानंतरचं लिव्हर अगदी छान होतं हे लिव्हर परत एक पिशीतल्या पेशंटला बसवण्यात आलं <lanan> त्याच्यामुळं त्याचं रिकव्हरी इतकी छान झाली आहे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी चालणं फिरणं खाणं पिणं वेटिंग एकदम सेट झालेलं आहे आणि आता तो जवळजवळ आठव्या दिवशी आपण त्याला डिस्चार्ज करतो तो ह्या स्टेजला आला तर डोनेशन्स हे वाढले पाहिजेत त्याच्याशिवाय अशा पद्धतीने लोकांना आपल्याला मदत करता येणार नाही आणि आपण जेव्हा एक्सपायर झालेल्या माणसाला जाळतो त्यावेळेस हे सगळे अवयव सुद्धा जळून जातात त्याच्यापेक्षा ते कुणाच्या तरी शरीरामध्ये त्याच्या नावरूपी जिवंत राहणे आणि त्याचा त्याला उपयोग होणे आणि त्यानं तिथून पुढं ते पूर्ण आयुष्य जगणे हे खरंच एक मौल्यवान दान आहे त्यामुळं झालेले झालेल्या लोकांनी डोनेशन मनावर घेतलं पाहिजे आता ह्या पेशंटची रिकव्हरी इतकी छान झाली तो इतका खुश आहे की त्याच्यासाठी ते एकदम लाईफ चेंजिंग इव्हेंट झाला आधी जे त्याला स्ट्रगल करावं लागत होतं छोट्या मोठ्या गोष्टींसाठी आणि सारखे इन्फेक्शन व्हायचे सारखं हॉस्पिटलायझेशन आणि वरवरचा सारखा खर्च त्याला कामालासुद्धा जाता येत नव्हतं आता त्याच्यामध्ये इतकी एनर्जी आहे की तो आता परत जॉबला जा कधी जाऊ हा आजचा त्याचा माझा प्रश्न होता मी त्याला सांगताना सांगितलं की एक दोन तीन महिने तरी अजून थांब पण त्याची एनर्जी लेवल बघता तो आता परत हे सगळं आजपर्यंत गमावलेलं पैसा असू दे हेल्थ असू दे वेळ असू दे सगळं तो इन कॅश करेल आणि हे फक्त ब्रँडेड पेशंटने वयवर दान केल्यानंतरच होतं साधारण पेशंटचं वय काय होतं सर ह्या आपला रेसिपियंटचं वय थर्टी सेवन आहे देणाऱ्याचं एक्झॅक्ट वय सांगता येत नाही पण ही इज ऑल्सो इन थर्टीज टीसी मध्ये आहे तो सुद्धा आतापर्यंत असे किती ट्रान्सफर आपल्या अशोक आपल्या हॉस्पिटलमध्ये झाले मेडिक्योअर मधलं हे पहिलं असल्यामुळंच आज आपल्याला हे सांगून जास्तीत जास्त डोनेशन जनरेट करण्याचा हा हेतू आहे आपला पुणे ते नाशिक का अवघ्या काही मिनिटात पोहोचवण्यात आले या कार्यात पोलीस वाहतूक विभागाने मुलाची भूमिका बजावली शस्त्रक्रियेनंतर रुग्णाने जलद बरे हो स्वतः चालणे आभार घेणे सुरू केले आहे अशोका मेडिकल केंद्रप्रमुख अनुप त्रिपाठी यांनी दात्यांच्या के कुटुंबियांचे आणि संपूर्ण वैद्यकीय टीमचे मनपूर्वक आभार मानले ही घटना मानवतेचा सुंदर संदेश देणारी ठरली एन सी एन सचिन देवटे नवीन नाशिक